माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सेटलमेंटकडे जाणारा रस्ता दाखविणाऱ्या महिलेच्या गळ्यातील सोन्याचे गंठण जबरदस्तीने हिसकावून पसार होणाऱ्या दोघांना शहर गुन्हे शाखेने जेरबंद केले. आदित्य कोदने वयवर्ष एकोणीस, राहणार हत्तुरे वस्ती, पृथ्वीराज पुजारी वयवर्ष एकोणीस अशी त्या संशयितांची नावे असून solapur शहरातील डोणगाव रोडवरील विष्णुमिल चाळीमध्ये राहणाऱ्या इंदुबाई तानाजी कांबळे या त्यांच्या भाच्यासोबत solapur कडे येत होत्या. त्यावेळी भोजप्पा तांड्याकडे जाणाऱ्या रोडवर एका दुचाकीस्वाराने त्यांना थांबून सेटलमेंटकडे जाणारा रस्ता विचारला. दुचाकीवर मुलांना पाहून इंदुबाई या दुचाकीवर खाली उतरल्या आणि हात करून रस्ता दाखवू लागल्या. त्यांचे लक्ष नसल्याची संधी साधून मागे बसलेल्या तरुणाने इंदुबाई यांच्या गळ्यातील गंठण हिसकावले आणि तिथून धूम ठोकली. पण ते ज्या रस्त्याने शहरात आले त्या रस्त्यावर सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर त्यांचे चेहरे तसेच दुचाकीचा क्रमांक टिपला गेला. पोलिसांनी तपास करताना रेकॉर्डवरील गुन्हेगारांपैकी कोणी आहेच का याची पडताळणी केली. बाहेरील जिल्ह्यातील कोणी आहे का या दृष्टीने तपास केला असता पोलिसांच्या हाती काहीच लागत नव्हते. दुचाकीच्या क्रमांकावरून पोलिसांनी त्या दोन्ही मुलांचा शोध सुरू केला. चोरलेले दागिने दुसऱ्या दिवशी विकायला घराबाहेर पडले आणि होटगी रोडवरील साई लॉन्सजवळील मोकळ्या मैदानातून पोलिसांनी त्यांना पकडले. त्यांच्याकडील चोरीचे दागिने हस्तगत केले आहेत. ही कामगिरी गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, दत्तात्रय काळे यांच्या पथकाने पार पाडली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.